हाय फ्रेंड, माझं नाव प्रिया आहे. मी 20 वर्षाची तरुणी आहे. मी एका शहरामध्ये राहत होती. मी BAला शिकत होते. शाळेमध्ये मी फार हुशार नव्हते, पण आमच्या घरच्यांना वाटायचं हिने खूप काही शिकावं आणि आपलं नाव मोठं करावं. माझा स्वभाव बोलका होता हे आमच्या कॉलेजमध्ये सर्वांना माहीत होते. मी सतत बोलत असल्यामुळे काही मुलं माझ्याकडे पाहायला खूपच घाबरायचे. 2 वर्षापूर्वी माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं. तिचं नाव मेनका होतं. ती पण माझ्यासारखीच दिसायला सुंदर होती. माझे दाजी एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम पाहत होते. आम्ही दोघी बहिणी होतो. आम्हाला भाऊ नव्हता. यामुळे आमच्या दोघींना आईबाबा खूपच जीव लावायचे. माझ्या मोठ्या बहिणीला शिक्षणाची खूप इच्छा होती, पण तिला चांगलं स्थळ आल्यामुळे तिच्या लग्नाचा निर्णय घेण्यात आला होता. पण माझ्या बाबतीत उलट घडत होतं, कारण मला शिक्षण घ्यायची इच्छा नव्हती. तर आपलंही लग्न एखाद्या हँडसम मुलाबरोबर व्हावं असं मला वाटायचं. मी वयात आल्यामुळे कॉलेजचे अनेक मुलं माझ्या पाठीमागे लागायचे, पण मी एकालाही जवळ येऊ देत नव्हती. परीक्षा संपल्यानंतर माझ्या बहिणीचा फोन आला आणि मला ती म्हणाली, हे बघ प्रिया, आम्ही दोघे एका आठवड्यासाठी गावाकडे जाणार आहोत. तू पण आमच्याबरोबर चल, कारण तिकडे आंबे खाण्यासाठी आले आहेत. शिवाय आमच्या शेतात खूप गोड आंबे आहेत. तुझ्या दाजीचीही इच्छा आहे तू आमच्याबरोबर यावं. माझ्या बहिणीने एवढा आग्रह केल्यामुळे मी आईबाबांना याविषयी कल्पना दिली. आईबाबा म्हणाले, बेटा तुझी मर्जी, तुला जायचं असेल तर तू तिच्याकडे तुला नेऊन तिच्याकडे मी सोडतो, पण ते खेडेगाव आहे, तिथे तू जपून राहा. तिथल्या मुलांना तुझ्यासारख्या मुली या नवीन असतात, ही सर्व काळजी तू घेतली पाहिजेस, असा बाबांनी मला सल्ला दिला होता. दुसऱ्या दिवशी माझ्या बाबांनी मला कारमध्ये बहिणीच्या घरी सोडले आणि मला सोडून बाबा परत घरी आले. दुपारी आम्ही बहिणीच्या गावाकडे जाण्यासाठी निघालो होतो. माझे दाजी गाडी चालवत होते आणि मला त्यांनी त्यांच्या शेजारी बसवलं होतं. गाडीमध्ये त्यांनी खूप रोमॅन्टिक गाणे लावले होते. प्रत्येक गाणं लागल्यानंतर ते आपले होठ त्या गाण्याबरोबर हलवायचे आणि चोर नजरेने ते माझ्याकडे पाहायचे. त्यामुळे मला वाटायचं दाजीची यात काहीही चूक नाही. एवढी तरुण मुलगी समोर बसली आहे, यामुळे नजरेला नजर तर होणारच ना. माझी बहीण पाठीमागे बसली होती, तरीही तिच्यासमोर दाजींना मी खूप काही बोलत होती. 2 तास प्रवास करून आम्ही बहिणीच्या गावी पोहोचलो होतो. ते एक खेडेगाव होतं. आम्हाला पाहिल्यावर काही तरुण मुलं व गावातली लोकं आमच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते. त्यामुळे माझ्या बाबांनी सांगितलेला सल्ला मला आठवला. माझ्या बहिणीचे 3 रूमचं घर होतं. तिचे सासू सासरे तिथे राहत होते. त्यांना बरीच शेती होती. या शेतीमध्येच भरपूर केसरी आंबे त्यांनी लावलेले होते आणि यावर्षी खूपच आंबे लागले होते.
प्रवासामुळे माझ्या बहिणीला दारातल्या झाडाखाली खूपच गाढ झोप लागली होती. दाजी तिला उठवत होते, कारण आम्हाला आंबे खाण्यासाठी शेतात जायचे होते. माझी बहीण दाजींना म्हणाली, प्रियाला घेऊन जा, मला खूप मळमळ होते प्रवासामुळे. दाजी याच संधीची वाट पाहत होते. आंबे आणण्यासाठी त्यांनी एक मोठी पिशवी घेतली आणि मला म्हणाले, चल प्रिया, आपण ताजे ताजे आंबे खाऊन येऊ. 10 ते 15 मिनिटांमध्ये आम्ही शेतामध्ये आलो होतो. त्यांच्या आंब्यांना खूपच आंबे लागले होते. पिकलेले बरेच आंबे खालीही पडले होते. एवढे सर्व आंबे पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं. दाजीने झाडाचा ताजा आंबा तोडला आणि माझ्या हातात दिला. मी तो पाठीमागून फोडला आणि तो चघळून पाहिला तर तो खूपच गोड आणि मधुर लागत होता. आंबे खूप गोड होते, यामुळे मी 4-5 आंबे सहज खाल्ले होते. दाजीनेही 5-10 आंब्याचा चुराडा केला होता. पिशवीतही त्यांनी खूप आंबे गोळा केले होते. दाजी आंबे खात होते आणि खाता खाता ते माझ्या कवळ्या आंब्याकडे पाहत होते. आंबे खाऊन झाल्यावर दाजी माझ्याजवळ येऊन बसले आणि मला म्हणाले, हे बघ प्रिया, शेतामध्ये कोणीही नाही आणि मला तू खूपच पसंत पडली आहेस, यामुळे माझ्याकडून काही झालं तर माफ कर. मी म्हणाले, दाजी, असं तुमचं वागणं बरं नाही, कारण माझी ताई असताना तुम्ही माझ्या बाबतीत असा विचार का करता? मी असं वरवर बोलत होते, पण मनापासून दाजी मला खूप आवडले होते. थोड्या वेळाने दाजीने इकडे तिकडे पाहिले आणि दोन्ही हात माझ्या छातीवरून फिरवू लागले. मी त्यांना म्हणाले, दाजी, असं वागणं बरं नव्हे, माझे दोन्हीही खूपच कडक आहेत, थोडं दमानं. झाडावरच्या आंब्याने दाजीचं समाधान झालं नाही म्हणून ते माझे कोवळे दाबण्याचा प्रयत्न करत होते. बराच वेळ त्यांची ती क्रिया चालू होती. मी अधूनमधून त्यांना प्रतिकार करत होते, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. शेवटी अंधार पडल्यानंतर आम्ही घराची वाट धरली आणि आंब्याची पिशवी दाजीने ताईच्या हातात दिली आणि म्हणाले, यात ताजे आंबे आहेत, तुला काय खायचे ते खाऊन घे. तुझ्या बहिणीला मी खूपच आंबे चारले आहेत. दुसऱ्या दिवशी मी दाजीबरोबर शेतात गेलेच नाही, कारण ताई सोबत होती. यामुळे दाजी जरा चिडले होते आणि त्यांचे ते हुकल्यामुळे खूपच नाराज झाले होते. काही दिवसांनी ताईला आमचा वेगळाच संशय आला. काही दिवसांनी ताईला आमचा वेगळाच संशय आला. त्यामुळे म्हणून मला लवकर माझ्या आईबाबांच्या घरी यायचे होते. शेवटी काहीतरी अनुभव घेऊन मी माझ्या घरी आले आणि दाजीच्या तावडीतून सुटल्यामुळे मोकळा श्वास घेऊन राहू लागले.